नूतन विद्यालय सेलू शिक्षण सप्ताह दिवस सातवा तिथी भोजन. या ठिकाणी आपण पाहू शकतो विद्यालयातील स्वयंपाकगृहात काम करणारे कर्मचारी दिसत आहे आणि एक चिमुकला या ठिकाणी या तिथी भोजनाचा आस्वाद घेत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की विद्यालयातर्फे तिथी भोजनाअंतर्गत काजू किसमिसयुक्त शिरा, मोड आलेले कडधान्य इत्यादी या विद्यार्थ्यांना तिथी भोज अंतर्गत पुरवण्यात येत आहेत, त्यांना वाटप करण्यात येत आहे.